नमस्कार, मी जुई पाटील. आपले किचन cook with Jui तुमचं खूप खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे चिकन लॉलिपॉप. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे आपल्या किचनमधल्या सगळ्या छान छान रेसिपी पटकन तुमच्यापर्यंत पोचतील.
आपले किचन
म्हणजे स्वादिष्ट रेसिपींचा खरा स्वाद
फक्त आपल्या किचनमध्ये.
चिकन लॉलिपॉप बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत ते म्हणजे चिकनच्या लॉलीपॉपचे पीस, त्यानंतर लागणार आहे आलं लसूण पेस्ट, सुक्या लाल मिरचीची पेस्ट, मिरपूड आणि चवीनुसार मीठ, Schezwan sauce, soya sauce, tomato ketchup, vinegar, Kashmiri लाल मिरची पावडर, कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि एक अंड. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे चिकनच्या लॉलीपॉपचे पीस कसे बनवतात ते पाहूयात. लॉलीपॉप बनवण्यासाठी अशा प्रकारे स्किनचेच पीस घ्यायचे आहेत. लॉलीपॉपसाठी चिकनच्या विंग्स म्हणजेच चिकनच्या पंखाचा भाग वापरावा लागतो. अशा एका पंखापासून दोन लॉलीपॉपचे पीस तयार होतात. त्याचे आपण लॉलीपॉप बनवूयात. सगळ्यात पहिल्यांदा एका धारदार सुरीने सगळ्या बाजूने अशा प्रकारे मांस कट करून घ्यायचं. त्यानंतर हे मांस सुरीने खालच्या साईडला सरकवत जायचं. यासाठी सुरी थोडी धारवालीच वापरा. ह्याची हड्डी अर्ध्यापर्यंत मोकळी झाली की हे मांस अशा प्रकारे उलट करून घ्यायचं आणि याला छान लॉलीपॉपचा शेप द्यायचा. चिकनच्या दुकानात अशा प्रकारे चिकन लॉलीपॉपचे पीस रेडीमेड बनवून भेटतात. आता या पीसचा लॉलीपॉप कसं बनवायचं ते पाहूया. ही एक बाजू थोडी मोठी आहे आणि एक छोटी आहे, तर छोट्या बाजूने आपण कट करूयात. या पीसचा लॉलीपॉप बनवणं थोडंसं अवघड जातं. याच्यामध्ये दोन हड्डी असतात आणि या थोडे छोट्या छोट्या असतात. थोडं काळजीपूर्वकच करायचं आहे, सुरी हाताला लागता कामा नये. अशा प्रकारे हड्डीपासून मांस सेपरेट करत जायचं आणि हड्डीपासून हे मांस खालच्या साईडला हळूहळू सरकवत राहायचं. या पहा, यामध्ये दोन हड्डी आहेत, त्यामधील छोटी हड्डी आहे ती आपण काढून घेऊया.
आणि ही हड्डी अशी काढून घ्यायची आणि हे पण मांस असं उलट करून ह्याचा पण छान लॉलीपॉप बनवून घ्यायचा. असे सगळे लॉलीपॉपचे पीस मी बनवून घेतलेत. हे दहा पीस आहेत. आता आपण हे मॅरिनेट करूया. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये जे लॉलीपॉपसाठी जे सगळे मसाले काढलेत ते घालूया. मैदा घालायचा आहे, कॉर्नफ्लोअर घालायचं आहे, त्यानंतर शेजवान सॉस, सुक्या लाल मिरचीची पेस्ट केली आहे. यासाठी मी चार ते पाच सुक्या लाल मिरच्या गरम पाण्यात भिजवून त्याची मिक्सरला पेस्ट बनवून घेतली आहे. तुम्ही किती तिखट खातात त्यानुसार आपण यामध्ये लाल मिरचीची पेस्ट घालायची आहे. थोडीशी अर्धा चमचा काळी मिरी पूड घालते, आलं लसूणची पेस्ट, त्यानंतर आपण यामध्ये सोया सॉस घालूया, थोडंसं टॅमॅटो केचप पण घालूया. याऐवजी तुम्ही टॅमॅटो सॉस वापरलात तरीही चालेल. कश्मीरी लाल मिरचीची पावडर घालूया, त्याने कलर खूप छान येतो लॉलीपॉपला. नंतर व्हीनेगर घालूयात. व्हीनेगर घातल्याने चिकन छान शिजतं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं एकदा छान मिक्स करून घेऊया. यामध्ये अंड घालून पुन्हा एकदा आपण मिक्स करूयात. त्यामध्ये आपण सॉस आणि अंड घातले त्यामुळे यामध्ये पाणी घालायची गरज लागत नाही. आता हे मॅरिनेशनचे सगळे मसाले आपले मिक्स करून झालेत. यामध्ये आपण हे लॉलीपॉपचे पीस घालूया. मसाला सगळीकडून छान लावून घ्यायचा यांना. एकदा सगळे मसाले आणि लॉलीपॉपचे पीस व्यवस्थित मिक्स करूयात. आता हे सगळे लॉलीपॉप आपण झाकून फ्रीजमध्ये एक तास मॅरिनेट व्हायला ठेवूया. हे चिकनचे पीस आता छान मॅरिनेट झालेले आहेत. मी एक तास हे फ्रीजमध्ये ठेवले होते. एकदा छान मिक्स करूयात. सगळे मसाले आणि लॉलीपॉपचे पीस छान मॅरिनेट झालेत. हे आता आपण फ्राय करायला घेऊयात. इथे कढईमध्ये तेल छान तापलंय. आपण एक एक लॉलीपॉपचा पीस पुन्हा एकदा त्याला व्यवस्थित शेप देऊन तेलामध्ये सोडायचं आहे.
सुरुवातीला असेच थोडे थोडे लॉलीपॉपचे पीस आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. हे मी अर्धा ते एक मिनटं तेलामध्ये फ्राय करून घेते. असेच सगळे लॉलीपॉपचे पीस आपण पहिल्यांदा अर्धा ते एक मिनटं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. सगळे लॉलीपॉपचे पीस असेच थोडे थोडे करून मी फ्राय करून घेते. हे फक्त अर्धा ते एक मिनटंच पहिल्यांदा आपल्याला फ्राय करायचे आहेत. त्यानंतर सगळे लॉलीपॉपचे पीस आपल्याला एकत्रच फ्राय करायचे आहेत. ह्याने काय होतं, लॉलीपॉप छान क्रिस्पी होतात आणि हे आतपर्यंत छान शिजतात. सगळे लॉलीपॉपचे पीस मी एकदा तेलामध्ये फ्राय करून घेतलेत. आता हे सगळे लॉलीपॉपचे पीस आपल्याला पुन्हा एकदा सगळे एकत्रच फ्राय करायचे आहेत. गॅस मीडियमच ठेवायचा आहे, म्हणजे हे आतपर्यंत व्यवस्थित फ्राय होतील. आतील चिकन पण छान शिजेल आणि वरचं कोटिंग पण छान क्रिस्पी होईल. आता हे मध्यम आचेवर क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायचे आहेत. यांना मध्ये मध्ये अशा प्रकारे झाऱ्याने हलवत राहायचं आहे. सगळीकडून व्यवस्थित ते शिजले पाहिजेत. अशा प्रकारे जर तुम्ही लॉलीपॉप बनवलेत तर ते खूप छान होतात, क्रिस्पी होतात आणि व्यवस्थित शिजतात सगळेच लॉलीपॉप. आता हे आपले लॉलीपॉप तयार झाले. आपण एकदा चेक करूया, हे आतपर्यंत व्यवस्थित शिजलेत. अशा प्रकारे झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे, म्हणजे जास्तीचं तेल निघून जाईल. हे सगळे लॉलीपॉप मी काढून घेते. आता हे लॉलीपॉप आपण हॉटेलप्रमाणेच शायनी बनवूयात आणि थोडेसे चमचमीत बनवूयात. त्यासाठी मी पॅनमध्ये एक सॉस बनवते. अगोदर आपण हे तेल घालून घेतलंय, त्यावर थोडंसं बारीक चॉप केलेलं लसूण आणि अद्रक घालायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं शेजवान सॉस घालूया, त्यानंतर रेड चिली सॉस, थोडासा सोया सॉस घालूया, नंतर थोडंसं टोमॅटो केचप घालते, त्याने छान टेस्ट येते. सगळं मिक्स करूया. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्याची पेस्ट बनवून घेतली, ती आपण या सॉसमध्ये छान मिक्स करून घ्यायचे. आता हा मसाला आपला तयार आहे. यामध्ये आपण हे लॉलीपॉपचे पीस घालूयात आणि याला असं हलवून सगळीकडून या सॉसचं कोटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आपले लॉलीपॉप खूप सुंदर शायनी परफेक्ट हॉटेलमध्ये मिळतात तसेच बनतात, खूप सुंदर दिसतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतं.
सगळ्या बाजूने व्यवस्थित कोट करून घ्यायचं. आपले सगळे लॉलीपॉप बनवून झालेत. परफेक्ट हॉटेलमध्ये मिळतात तसेच शायनी चमचमीत. आजच्या लॉलीपॉपची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.